विसर्जनानंतर गणेशाच्या मूर्तीचे फोटो काढू नका असे आदेश पोलिसांनी दिलेत. विसर्जन झाल्यावर गणरायाच्या मूर्तीचे फोटो काढले तसेच प्रसारित केले तर संबंधित व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. धार्मिक भावना दुखावण्याची शक्यता लक्षात घेऊन पोलिसांनी हे महत्वाचे आदेश दिले आहेत. सर्वांच्या लाडक्या गणरायाचे आगमन अवघ्या काही दिवसांवर आले असून गणेशाच्या स्वागतासाठी सर्व भक्तजन सज्ज झालेत. पूजा, प्रसादाची तयारी, डेकोरेशन या सर्व कामांची लगबग आता सुरू झाली असून गणपती बाप्पा मोरयाचा गजर करत घराघरात तसेच सार्वजनिक मंडळातही गणराय लवकरच विराजमान होणार आहेत. मात्र याच दरम्यान पोलिसांनी काही महत्वाचे निर्देश काढले आहेत. गणेशोत्सव निर्विघ्नपणे पार पाडावा यासाठी हे निर्देश जारी करण्यात आले आहेत. सात सप्टेंबर रोजी गणपतीचं आगमन होणार असून त्यानंतर दीड दिवसापासून पुढे अनंत चतुर्दशीपर्यंत विविध दिवशी गणरायाचे विसर्जन करण्यात येते. त्या संदर्भातच पोलिसांकडून आदेश जारी करण्यात आले आहेत. आठ, अकरा, बारा, तेरा आणि सतरा सप्टेंबर रोजी गणपती विसर्जन होणार आहे. विसर्जनानंतर काही अर्ध्या विरघळलेल्या मूर्ती भरतीच्या वेळी किनाऱ्यावर वाहून येतात किंवा तलावाच्या पाण्यावर तरंगतात. काही लोक अशा तरंगणाऱ्या मूर्तीचे फोटो काढतात. तसेच महानगरपालिकेचे कर्मचारी मूर्ती गोळा करतानाचे फोटो टिपतात आणि धार्मिक भावना दुखावतील तसेच सार्वजनिक शांतता व भावना भंग पावतील असे फोटो प्रसारित अथवा प्रकाशित करतात. विसर्जनानंतर असे फोटो काढणे, प्रकाशित करणे हे प्रतिबंधित करण्यासाठी तत्काळ उपाययोजना आवश्यक आहेत आणि कलम एकशे त्रेसष्ट भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस अन्वये त्वरित प्रतिबंधासाठी जलद उपाय करणे इष्ट आहे. कोणत्याही व्यक्तीने विसर्जनानंतर गणेश मूर्तीचे फोटो काढू नयेत अथवा ते प्रसारित करू नयेत असे त्यात नमूद करण्यात आले. आठ सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर पर्यंत हा आदेश लागू राहील. तसेच या आदेशाचे उल्लंघन केल्यास संबंधित व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात येईल आणि दंडही ठोठावला जाऊ शकतो.